मुंबई महापालिका रणधुमाळी आणि पवारांची राजनीती. राज्याच्या राजकारणामध्ये सध्या महापालिका निवडणुकांचे पडघम वाजू लागले आहेत आणि याच निमित्तानं मुंबई, ठाणे तसेच कल्याण डोंबिवलीच्या राजकारणाला निर्णायक कलाटणी देणारं नाट्य सुरू आहे. या नाटकाचे केंद्रबिंदू ठरले आहेत दोन ठाकरे बंधू, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे. युतीचं वारं, ठाकरेंच्या वाढत्या भेटीगाठींनी वाढवली धाकधूक. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी काळी एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक असलेले उद्धव आणि राज ठाकरे हे आता महापालिका निवडणुकांसाठी एकत्र येण्याच्या दिशेनं पाऊल टाकत आहेत. सत्ताधारी पक्षाला आव्हान देण्यासाठी मुंबईसह ठाणे आणि कल्याण डोंबिवली या महत्त्वाच्या महापालिकांवर भगवा फडकवण्याचं त्यांचं लक्ष आहे. त्या दृष्टीनं त्यांच्यातील भेटीगाठी वाढल्या आहेत आणि राजकीय वर्तुळात याची जोरदार चर्चा आहे. ठाकरे कुटुंबातील ही संभाव्य युती अस्तित्वात आल्यास त्याचा थेट परिणाम राज्यातील भाजप विरोधी मतांवर होणार आहे. काँग्रेसची साथ सोडावी की ठाकरे मोठेच सामील व्हावं, याच राजकीय समीकरणामुळे राज्याच्या राजकारणामध्ये आपलं वजन टिकवून असलेले ज्येष्ठ नेते शरद पवार मात्र एका गंभीर कोंडीमध्ये सापडले आहेत. पवारांसमोर सध्या दोन मोठे राजकीय पर्याय उभे ठाकले आहेत आणि यापैकी एकाची निवड करणं त्यांना अनिवार्य झालं आहे. पहिली निवड उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची महापालिका निवडणुकीसाठी जुळून येणारी युती. या युतीमध्ये सामील झाल्यास मुंबई, ठाण्यातील निवडणुकीमध्ये मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. दुसरी निवड जुना आणि पारंपरिक राष्ट्रीय सहकारी पक्ष काँग्रेस सोबत असलेली आघाडी कायम ठेवणं. काँग्रेसचे असलेले राष्ट्रीय संबंध आणि महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचं स्वरूप टिकवण्यासाठी हा पर्याय आवश्यक आहे. एका बाजूला सत्तेच्या चाव्या मिळवण्याची स्थानिक गरज, तर दुसऱ्या बाजूला जुन्या मित्रांसोबतचे राष्ट्रीय समीकरण, अशा दुहेरी पेचामध्ये पवार अडकले आहेत. या दोन मार्गांपैकी एकाची निवड करणं राष्ट्रवादी काँग्रेससाठी सद्यस्थितीत तरी अत्यंत जोखमीचं ठरू शकतं. सत्याचा मोर्चा तर सोबत, मग निवडणुकीमध्ये का नाही? पवारांचा काँग्रेसला सवाल. या कोंडीवर मात करण्यासाठी शरद पवार यांनी स्वतःहून अत्यंत व्यापक आणि दूरगामी राजकीय भूमिका घेतली आहे. त्यांनी केवळ काँग्रेस किंवा फक्त ठाकरे युतीमध्ये सामील होण्याऐवजी या सर्वांना एकत्र आणण्याचे त्यांनी प्रयत्न केले आहेत.